नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil Jadhav आहे आणि मी तुम्हाला सांगणार आहे का भाषण कसं करायचं. आता स्वातंत्र्य दिन येत आहे, अजून आपल्याला बऱ्याच थोर व्यक्तींबद्दल आपल्याला भाषण करायची इच्छा जागृत होत असते. शाळा कॉलेजमध्ये अनेक जण म्हणत असतात की मला भाषण करायचं आहे, पण भाषण करताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगत आहे. तर प्रथमतः तुम्हाला एक सांगतो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. तुम्हाला एकच सांगतो, मी जेव्हा भाषण करायचो तेव्हा मी काय करायचो, मला फक्त एवढंच वाटायचं का भाषण करताना मला समोरच्या व्यक्तीला कसं बोर नाही करता येणार, एवढ्याच गोष्टी मी लक्षात घ्यायचो. म्हणजे काय बोर नाही करता आलं म्हणजे काय, हे पण हा तर मी तुम्हाला मुद्दा सांगितला. म्हणजे हाच का आपल्याला ते भाषण करताना मेन मुद्दे मांडता आले पाहिजे, नाही तर पाठांतर केल्यासारखं चार चौघांमध्ये बोललं तर याच्यात काय होतं, आपलीच इज्जत जाते, बरोबर नाही? तर आपल्या इज्जतीचा पंचनामा नाही झाला पाहिजे, याच्यासाठी काय केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे, या व्हिडिओत मी सगळं सांगत आहे. तर प्रथमतः तुम्हाला एकच सांगणं आहे, कोणतं पण भाषण करायचं असेल तर पहिले तुम्ही लिखाण करून घेणे, त्या भाषणावर लिखाण करून घेणे. आणि जे शब्द तुम्हाला अवघड वाटताय, त्या भाषणामध्ये जे शब्द अवघड वाटताय त्या शब्दांचं काय करायचं, ते शब्द तुम्ही वगळता, त्या शब्दाला पर्याय शोधा. काय होतं का बरेच जणांना ते शब्द अडतात, मग त्यांना बोलता येत नाही, काही सांगता येत नाही, म्हणून ते काय करता, हा म्हणून ते काय करता का भाषणामध्ये काही गोष्टी अटकून जातात, बोलता येत नाही किंवा शब्द चुकून जातो. याच्याकरता काय केलं पाहिजे आपण, याच्याकरता आपण एकच गोष्ट केली पाहिजे, प्रिपरेशन. प्रथमतः आपण रट्टा मारून घेणे, कारण की सगळ्यांना रट्टा मारायचंच माहिती आहे. रट्टा मारून घेणे, भावा बहिणी समोर उभं राहणे आणि बोलणे. ते पण होत नसेल तर काय करायचं, आरशासमोर उभं राहायचं आणि बोलायचं. बोलताना, आरशासमोर बोलताना स्वतःची नजर त्या आरशामध्ये गेली पाहिजे. कसं राहतं आपल्याला, आपण जर आपण स्वतःला बघू शकत नाही तर आपण लोकांकडे पण बघू शकत नाही. भाषण करताना हा सगळ्यात सोपा उपाय. आणि एक गोष्ट म्हणजे रट्टा मारा तुम्ही, पण रट्टा मारताना रट्टा मारा तुम्ही, किती पण रट्टा मारा, पण काय केलं पाहिजे, तुम्हाला काय बोलायचं आहे काय नाही बोलायचं आहे हे जेव्हा भाषण करता तेव्हा डोक्यात ठेवायचं आणि बिंदास बोलायचं. बिंदास बोलले नाही तर लोक हसणारच आहे. बिंदास बोलायचं. आणि मेन गोष्ट म्हणजे काय का भाषण करताना सुरुवात कशी करायची, काय करायची सुरुवात, सुरुवात सांगतो तुम्हाला. आता सुरुवात करताना कसं, इथे जमलेल्या माझ्या सर्व प्रेक्षक बंधू आणि भगिनींनो, असं पण तुम्ही सुरुवात करू शकता. हां, पण त्याच्यात तुम्ही एखादी कविता पण ॲड करू शकता, एखादी चारोळी पण ॲड करू शकता. या भाषण करताना चारोळी कविता पासूनच सुरुवात करा. प्रथमतः परिचय, मग त्याच्यानंतर चारोळी, कविता याच्यापासून सुरुवात करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय मांडायचंय, तुम्हाला काय मांडायचंय, तुम्हाला काय सांगायचंय या गोष्टीवर सगळ्यात जास्त भर दिली पाहिजे. आणि सुरुवात तर तुम्ही चांगली केली, पण तुम्हाला शेवट पण चांगला करता आला पाहिजे ना. त्यासाठी शेवटसुद्धा तुम्हाला एखादी चारोळी कविता मांडता आली पाहिजे, कारण की जाता जाता पण आपल्याला कोणी विसरलं नाही पाहिजे. कळलं? ते झालं. आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर बी आपल्याला काय मांडता आलं पाहिजे, आपली वक्तृत्व म्हणजे आपण काय मांडतोय लोकांना, लोकांना आपल्याकडं काय कसं आकर्षित करता येईल या गोष्टीवर सगळ्यात भर द्यायचा. कारण की काय राहतं, आता आपण बरेच भाषण बघतो, आपण स्वतः खाली बसलेलो असतो, आपल्याला पण आळस येतो. का आळस येतो? का समोरचा बरोबर मांडत असतो, पण काय राहतं, आपण बऱ्याच जणांचे भाषणं ऐकलेले असतात, त्यांचं वक्तृत्व ऐकून आपल्याला पण वाटतं, अरे मी का बरं असं बोलू शकत नाही? का? कारण की ते सतत वाचन करत असतात. वाचन केल्याने नाही का, हे बघा, 10 पुस्तक वाचल्यानंतर, 10 पुस्तक वाचल्यानंतर एक भाषण होतं, एवढं लक्षात घ्या. किती? 10 पुस्तक वाचल्यानंतर एकदा वाचन होतं. मग तुम्हाला एक कळायला पाहिजे का आपण किती पुस्तकं वाचली पाहिजे, कारण की कोणाला आपल्याला शब्दरचना मांडताना कोणत्याही पद्धतीची अडचण आली नाही पाहिजे, कारण तेव्हा लोक हसलेच पाहिजे, हसणारच ना. आता मी तुम्हाला सांगतो, स्वामी विवेकानंदांनी शिकागो येथे झालेल्या धर्म परिषदेमध्ये एकच शब्द मांडला, माझ्या बंधू आणि भगिनींनो, माय ब्रदर अँड सिस्टर, असा एकच शब्द मांडताना जेव्हा स्वामी विवेकानंद बोलले तेव्हा लोकांचं आकर्षण का वाढलं? कारण की त्यांनी तिथं अप्रतिम शब्दरचना मांडली होती. अप्रतिम शब्दरचना मांडल्यानंतरच लोक आकर्षित होतात, एवढं लक्षात घ्यायचं. त्यांनी त्यांनी म्हणजे त्या तिथल्या लोकांनी आतापर्यंत त्या भाषणामध्ये कधीच असं माझ्या बंधू आणि भगिनींनो असं कधीच ऐकलं नव्हतं, म्हणून त्या लोकांना तो शब्द वेगळा वाटला आणि म्हणून त्या त्या लोकांचा टाळ्यांचा गडगडाट भाषण संपस्त, म्हणजे भाषण संपस्त होत होतं. म्हणजे स्वामी विवेकानंदांनी काय केलं, आपले विचार मांडले ना, विचार मांडले का मांडले? का त्यांची शब्दरचना एवढी स्ट्रॉंग होती का लोकांना त्यांना नाव ठेवायसारखंच नव्हतं. कळलं? मग म्हणून सांगतो का प्रत्येक जे सुरुवात चांगली पाहिजे भाषणामध्ये, सुरुवात चांगली पाहिजे आणि शेवट हा चांगलाच पाहिजे. एवढंच नसेल, काही अडचण असेल तर मला.